नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा स्वामी भक्तांचा अनुभव ऐकणार आहोत, ज्यांच्या व्यावसायिक आयुष्यात आलेल्या वादळाला केवळ स्वामींच्या कृपेने शांत केले. हा अनुभव आहे एका अशा स्वामी भक्ताचा, ज्याने शून्यातून विश्व निर्माण केले. आजच्या धक्काधक्कीच्या कॉर्पोरेट जगात स्वतःला सिद्ध करताना एका स्वामी भक्ताची निष्ठा कशी फळाला येते, याचे हे उत्तम उदाहरण आहे. ही कथा आहे श्री राहुल देशपांडे या स्वामी भक्ताची. राहुलजी म्हणतात, एक स्वामी भक्त म्हणून मी हे अभिमानानं सांगू इच्छितो की माझ्या करिअरचा प्रत्येक टप्पा हा स्वामींच्या नियोजनाचा भाग आहे. मी मूळचा अकोल्याचा असून सध्या गुरुग्राम येथे एका आंतरराष्ट्रीय लॉजिस्टिक कंपनीत रिजनल मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. एक स्वामी भक्त म्हणून माझा प्रवास दोन वर्षापूर्वी सुरू झाला. मी आणि माझी पत्नी, जी स्वतः एक निस्सीम स्वामी भक्त आहे, आम्ही दोघांनीही जीवनातील सर्वात कठीण काळ एकत्र अनुभवला आहे. आम्ही जेव्हा नवीन शहरात आलो, तेव्हा आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक होती. घराचे भाडे देणेही कठीण असताना एक स्वामी भक्त म्हणून आम्ही कधीही हार मानली नाही. माझ्या ऑफिसमध्ये कामाचा प्रचंड ताण असायचा. अनेकदा वाटायचे की राजीनामा द्यावा, पण एक स्वामी भक्त कधीच पळून जात नाही, तो संकटाचा सामना करतो. माझ्या टीममधील एक सहकारीसुद्धा स्वामी भक्त होत्या. त्या नेहमी ऑफिसमध्ये स्वामींचे जप करायच्या. सुरुवातीला मी कामात इतका मग्न होतो की मला याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. पण जेव्हा माझ्यावर एक मोठ्या प्रोजेक्टच्या अपयशाची टांगती तलवार आली, तेव्हा त्या सहकारी स्वामी भक्ताने मला स्वामींच्या सेवेची गोडी लावली. मी स्वामींची प्रतिमा घरी आणली आणि एक स्वामी भक्त म्हणून माझी सेवा सुरू झाली. एकदा मी ऑफिसच्या एका महत्त्वाच्या प्रेझेंटेशनसाठी तयारी करत होतो. लॅपटॉपवर काही तांत्रिक बिघाड झाला आणि सर्व डेटा उडाला. मी हताश झालो होतो, पण एक स्वामी भक्त म्हणून मी स्वामी समोर डोळे मिटून प्रार्थना केली आणि अचानक मला सुचले की बॅकअप फाईल दुसऱ्या फोल्डरमध्ये आहे. ती फाईल मिळताच माझे प्रेझेंटेशन यशस्वी झाले. त्या दिवसापासून मी स्वतःला पूर्णपणे स्वामीचरणी अर्पण केलेला स्वामी भक्त झालो. आमच्या कुटुंबाचे स्वतःच्या घराचे स्वप्न वर्षानुवर्षे प्रलंबित होते. बँकांकडून कर्ज नाकारले जात होते, पण स्वामींच्या कृपेने अशा काही संधी चालून आल्या की एका स्वामी भक्ताचे घर घेण्याचे स्वप्न अवघ्या सहा महिन्यात पूर्ण झाले.
माझे वडील जे पूर्वी नास्तिक होते, ते आज माझ्यासोबत पहाटे उठून स्वामींची आरती करतात. ते आता माझ्यापेक्षा मोठे स्वामी भक्त झाले आहेत. काही दिवसापूर्वी मी जेव्हा आजारी होतो, तेव्हा डॉक्टरांनी शस्त्रक्रियेचा सल्ला दिला होता. पण एक स्वामी भक्त म्हणून मी तारक मंत्रावर विश्वास ठेवला आणि औषधाच्या जोडीला स्वामींच्या तीर्थाचा असा प्रभाव पडला की शस्त्रक्रियेची गरज उरली नाही. आज मी जिथे कुठे जातो, तिथे लोक मला एक यशस्वी मॅनेजर म्हणून ओळखतात. पण माझ्या मनात मी फक्त एक छोटासा स्वामी भक्त आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला मी हेच सांगेन की स्वामी कधीच आपल्या लेकराला संकटात सोडून जात नाहीत. जो खऱ्या अर्थाने स्वामी भक्त बनतो, त्याचे जगणेच बदलून जाते. बघा स्वामी भक्तांनो, राहुलजींचा हा अनुभव किती प्रेरणादायी होता. जर तुम्हीही राहुलजींसारखे एक सच्चे स्वामी भक्त असाल, तर या अनुभवातील ताकद तुम्हाला नक्कीच समजली असेल. आपल्या या चॅनलवर आम्ही दररोज अशाच नवनवीन स्वामी भक्तांचे हृदयस्पर्शी अनुभव शेअर करत असतो. जर तुम्ही अजूनही आपल्या परिवाराचे सबस्क्रायबर झाला नसाल, तर आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक स्वामी भक्ताला ही ऊर्जा मिळत राहील. तुमच्याही आयुष्यात एखादा अनुभव असेल तर तो आम्हाला नक्की पाठवा. पुन्हा भेटूया अशाच एका अद्भुत अनुभवासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.